T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
आज हिवाळी अधिवेशनास पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांनी फुरसुंगी आणि उरुळी देवाची येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेच्या पाण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला. यामध्ये फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन्ही गावं सध्या पुणे महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत यामध्ये कुठंही नसल्यानं नागरिकांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाणी योजनेचे नळ कनेक्शनसाठी नेमकं कोणाकडे अर्ज करायचा आणि कनेक्शन कसं घ्यायचं हा मोठा प्रश्न पडला असून नुकतेच पाटबंधारे खात्यानं फुरसुंगी कॅनॉल बंद करणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे या दोन गावांना मोठ्या पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागणार असल्याचं आमदार संजय जगताप यांनी अध्यक्षांच्या निदर्शनास आणून दिलंय. नेमकी ही गावं कुठं आहेत हे शासनानं जाहीर करावं, अन्यथा ही गावं चंद्रावर आहेत की काय ते देखील जाहीर करावं, असं आवाहन पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केलंय.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये फुरसुंगी आणि उरळीमध्ये पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न उप- अ, त्या ठिकाणी अ, झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की एमजीपीच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचं लाईन त्या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी झाली, परंतु त्या दोन्ही गावांमध्ये कुठली महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत अस्तित्वात नाहीये. त्यामुळे नव्याने कनेक्शन देता येत नाहीये. आणि नव्याने दोन आठवड्यांपूर्वी पुणे महानगरपालिकेने पाटबंधारे खात्याला पत्र दिलं, कॅनॉलचं पाणी फुरसुंगीचं बंद करा.
ठीक आहे जनक साहेब, चला.
त्यामुळे ब- ब- अध्यक्ष महोदय, खूप महत्वाचं
अध्यक्ष महोदय, आपल्या
जनक साहेब.
चंद्रावरती असल्यासारखं झालं अध्यक्ष महोदय. त्याला कोणी माईबाप राहिलेला नाहीये गावाला. आम्ही त्या ठिकाणी आमदार निधी सुद्धा त्या गावांना देऊ शकत नाहीये. एवढी भयानक अवस्था आहे. आपण त्वरेने शासनाला आदेश द्यावा, काहीतरी निर्णय घ्यावा, नाहीतर डिक्लेअर करावं फुरसुंगी आणि उरळी हे चंद्रावरती आहे.
ठीक आहे जनकजी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.